महाविकास आघाडीचे आष्टीकर साहेब आपल्यासोबत आहेत. प्रचार दौरा मोठ्या प्रमाणात चालू आहे. इथं प्रकाश थोरात यांच्या घरात त्यांचं स्वागत झालं. थोरात साहेब, कसा राहील, काय सांगाल?
आज लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. मतदार वाट पाहून आहेत की मतदानाचा दिनांक कधी जवळ येतो आणि आम्ही नागेश पाटील आष्टीकरांना मतदान करण्यास तयार आहोत. असं आज रोजी सर्व मतदारसंघामध्ये आणि विशेषतः आम्ही हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या पूर्वीसुद्धा फिरलो आणि आत्तासुद्धा आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी भाजपच्या विरोधात आणि इंडिया आघाडीच्या सोबत मतदार आहे हे निश्चित झालेलं आहे. कारण भाजपला सर्व स्तरातून लोक कंटाळलेले आहेत. मग ते शेतकरी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, नवयुवक तरुण असतील, नोकरदार वर्ग असेल, ह्या सर्वांमध्ये भाजपच्या विरोधात आज रोष आहे.
हिंगोलीमध्ये आणि कळंबमध्ये गोविंदाची आता रॅली निघाली, त्या ठिकाणी एवढा तत्परता नव्हता. आपण काय सांगाल?
हे जनतेने दाखवून दिलं की आम्ही तुमच्यासोबत नाही.
नाही, रोड शो करण्याचं काम काय नाही?
जेव्हा हिरो आणायची वेळ येते यावरून तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की पब्लिक हिरो आणल्याशिवाय जमा होत नाही.
आपल्यासोबत सध्या स्वतः उमेदवार आष्टीकर साहेब. आष्टीकर साहेब, काय तुमच्यावर दबाव आणण्यासाठी यांचं प्रचार सुरू आहे, काय सांगाल?
माझ्यावर कसला दबाव आणणार कोण? माझ्यावर दबाव आणणार कोण? आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून येत असतो. आमच्यावर दबाव बिबाव आणायचा काही विषय येत नाही. आणि त्यातल्या त्यात मी असं कोणाला दबाव बिबायचं नाही. फक्त मी संयम बाळगीत असतो, बोलत नाही जास्त. पण दबाव बिबावला आम्ही कोणी भीक घालत नसतो.
त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाणे चालू होते, आला बाबूराव, काय बाबूराव काय?
तुम्हाला तरी माहित आहे का ते जे ते आला बाबूरावच्या अगोदरची शालू कोण, ते शिला कोण, किंवा समजा ते काय म्हणजे मतीत अर्थ त्याचा काय हे अगोदर लक्षात घेतलं पाहिजे. ते गाणं काय देशभक्तीचं होय की चिवारं होय हे जर अगोदर लक्षात घेतलं पाहिजे. आता काय याच पद्धतीचं राजकारण चाललंय सगळं.
आपण सर्व मतदारसंघ पिजून काढत आहे, काय जनतेची प्रतिक्रिया काय?
जनता वाट बघून आहे हो, मतदानाची वाट बघून आहे जनता. जनता या या लोकांना फार अतिशय कंटाळलेली आहे, थोडा भयानक रोष आहे. त्यामुळं मतदार यावेळेस 2024ला जागा दाखवतील.
तर हे होते आष्टीकर साहेब. 2024 साली नक्कीच जनता जागा दाखवेल. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र.